माऊ, इथंच खेळा, मी घर झाडून येते.
वहिनी, मी चालले बरं का कॉलेजला.
हा का?
मम्मी आलं, मम्मीला सांगा मला एक्स्ट्रा क्लास आहे, त्याच्यामुळे उशीर होईल ना.
हा हा, बरं सांगते.
हा, चप्पल माझ्या तिकडे वाटत. अरे देवा, गाडीचं तर टायर पंक्चर झालं. आता मला पायी पायीच जावं लागेल वाटतं. आता एक तर दादाला म्हणू शकत नाही, दादाला लागेल थोडे काम आहे वावरात. हे पोरांनी सगळे त्या गाडीला फुलं लावून ठेवले, सारी सजून ठेवली. मग आज पायी पायीच जाते मग.
येऊ दे हिला, हिला मी आता जाऊनच देणार नाही. ही गाडी येत राहते ना, हिच्या गाडीला डायरेक्ट आडवच होत. हिला अजून काय आहे ना बाबा, बरोबर टाइम तर झालाय, एवढा उशीर नाही लागत. आज जरा जास्तच उशीर झालाय बरं का. ते मी लहानपणापासून तिच्यावर प्रेम करतोय आणि तिला ना असं समजानाच, ती मला असं कावर पाहते काय माहिती, एकदम असं पाहिलं तिच्याकडं रागाने पाहते. ती मला ना अशी गुंड कावर समजत ते समजत नाही. तिला आज आहे ना मी सगळं काय ते सांगून देणार आहे. मी काही गुंड विंड नाही, मी खरं तिच्यासाठी तिला बसेल राहतो. तिला असं वाटतं हाय ना छपरी दिसतोय, दररोज येतोय पाहतोय, पण तिला काय सांगणार मा मनात काय चालू आहे. लय जीव पडेल माझ्या पोरीवर. थांब आता ती आली का तिला सांगून देतो आज. आज काही झालं ना सांगणारच. हा एवढ्या टायमात यायला पाहिजे होती. अरे तिकडून कोणतरी दिसतोय बा. अरे तीच आहे. पण आज पायी पायी कावर आली? गाडी कुठे तिची वाली? जाऊ दे, येऊ दे इकडं. इकडं आल्यावर थांबतोच तिला मी आता.
बापरे, लय उशीर झालाय आणि घाई घाईत घड्याळ घरी विसरून गेली. हे खरं नाही.
होय,
काय?
आज पायी पायी का बरं?
का तुला विचारून येऊ का मी?
तसं नाही ग, विचारलं पायी पायी दिसली म्हणून, दररोज गाडीवर जात राहते ना.
मग मग तुझं काय म्हणणं आहे?
तू अशी फिरू नको बा, मला बी वाटत.
नाही मारणार नाही मी तुला, बोल.
तू उजव्या हाताने हा आणि तिकडे डाव्या हाताने आणि आणि मग तू उजव्या असेल तर मला त्यामुळे थांबायला
का नाही मारणार, बोल.
तू नि मी आता समजा तू आल दररोज येते जाते पाहतो मी पाहतो, तू माका रागाने का पाहते?
तूच काय बघतो माझ्याकडे? सगळेच लोक बघताय, काय बघताय काही कळे ना. ते लोक काय बघताय असे?
कोणते?
त्यांना असं तर वाटतं इथं लपड धरले म्हणून.
कोणाच लपड?
आपलं.
अजून झालंच नाही ना लफड.
ती लोक का बघताय अशी मग?
जाऊ दे, बघू त्यांची काय घेणं तुला.
बरं, तुझं काय काम बोल लवकर. बरं, मला ते सांग, टाइम काय झालाय? किती वाजले?
अगं आता 11 वाजता आले.
11? अरे बापरे, मला घाई.
हा हे थांब ना, काय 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 एवढी काय?
अरे मला ना खूप अर्जंट आहे, म्हणजे ना लेक्चर आहे माझा आज आणि उशीर झाला, गाडी पण पंक्चर झाली.
गाडी कुठे आहे? पंक्चर आहे का?
हम्म.
मग माझ्या गाडी सोडू का तुला?
नाही, नको.
गाडी आहे माझ्याकडे.
नको, तुझ्या गाडीवर गेले ना तर.
अबे पाऊस पण येऊ राहिला, ऐक ना.
येऊ दे पाऊस, मी पायी पायी जाणार. कारण की कसं आहे ना, उगी तुझ्यासोबत काही नसताना जर मला कुणी बघितलं ना तर रिकामं तुझे बी फटके बसन आणि मला बी फटके बसन.
अगं काय नाही होणार. आता तुला तर माहितीच आहे.
तुला माहिती का? काय?
का नाही माहिती? हे नाही माहिती
काय नाही माहित मला.
का बाबा मी तुझ्या मांग किती दिवसापासून लागेल?
आता तूच थोडी नाही एकट्या माझ्या मागे लागेल. आता कॉलेजमध्ये बी दोन तीन पोर आहे, मग आता मी तेच म्हणू का?
कोण मांग लागेल?
का सगळ्यांनाच म्हणू का?
कोण मांग लागेल?
हाय ते.
मग नाव सांग मला.
नाव नाही माहिती मला. मी असं विचारेन, मला तुझं बी नाव माहित नाही तर.
विचार. माझं नाव रवी ना.
हा का?
प्रेमाने मला रव्या म्हणत्या.
बरं आहे.
काय बरं आहे? काय चांगलं आहे का नाव?
बरं आहे ना मग.
चांगलं आहे का नाव?
चांगलंय.
मग
आता सगळ्यालाच असं म्हणते मी, हा चांगलंय चांगलंय.
हा ना, काहीतरी बोलली का तू?
नाही, काय नाही बोलले. जाऊ का मी? झालं का विचारून?
जायचं अजून विचारलंच नाही ना.
मग विचार लवकर, काय विचारायचंय?
अगं तुला एवढं हेच सांगायचंय मला का मी जवळजवळ आठवी नववी पासून मी तुझ्या मागं लागेले, मला तू लय आवडती, मला हेच सांगायचं होतं.
तेव्हा मी लय बालिश होते रे.
मग आता पण.
आता मी सज्ञान झाले.
हा का?
हा.
मला तर वाटतं बालिशच आहे.
हा का?
मग मा प्रेम एक्सेप्ट करीना ना तू?
अच्छा, म्हणजे तू आठवीपासून माझ्यावर प्रेम करतो?
मग मग
म्हणजे आपण एका वर्गात होतो का?
मग
मला बरं नाही आठवत.
ते कसं माहिती का, तू हुशार होती आणि मी मठ्ठ होतो.
हा का?
मी मागायच्या बेंचवर राहायचो.
पण मग मी कधी असं माग वळून कधी पोरांना बघत नव्हते.
मग तीच गंमत झाली ना, पण मी माग बशा राहायचो ना, तू समोर राहायची ना, एकदम क्लिअर स्पष्ट दिसायची.
अच्छा, मग तो वन साइड प्रेम होतं माझ्यावर.
हा, अजून पण आहे.
अजून पण आहे?
हा.
अच्छा, पण मग आता आता कॉलेजमध्ये काय?
तुझं आहे का माव प्रेम आहे का?
प्रेम काय असा भांडऱ्यातला प्रसाद आहे जो प्रत्येकाला वाटत हिंडायचा?
अगं मग काय अडचण काय तुला?
अडचण काय म्हणे, माझ्या घरचे माहिती ना कसे.
हम्म? मी काय तो घरच्या पर्यंत नाही गेलो पण मग
आठवीपासून प्रेम करतो, माझ्या घरचे नाही ओळखीत.
मग त्यांचीच काय घेणं नाही, मला घेणं तू अशी होता ना. हम्म?
अवघडच आहे.
मग
एवढं तर माहिती आहे ना माझा बाप कसा आहे म्हणून.
तो बाप मग पैशावाला आहे, मोठा माणूस आहे ते माहिती आहे.
ते तर आहे, पण किती डेंजर आहे माहिती आहे ना.
माहिती आहे बा, पण मग थोडं वाटलं सांगावं हिला म्हणून सांगितलं ग. दुसरं नाही काय.
थोडं वाटलं सांगावं ना. अजून काय बोलायचंय?
हम्म? नाही, एवढंच बोलायचं होतं. काय ग?
हा, मग झालं ना बोलून, मग दुसरं काय बोलणार आहे मी?
मग सांग ना मला.
मी काय सांगू तुला?
हा का नाही?
हा का नाही असं कसं सांगू?
मग नाही ना ऐक, अगं बोलायचंय 2 मिनिट थांब ना.
बोलून जाऊ दे आता. तू डायरेक्ट अंगाला का झटतोय मग?
अगं मग भारी वाटतंय म्हणजे थोडस.
भारी वाटत?
भारी नाही, बरं वाटतंय मग आता तू माझं प्रेम म्हणल्यावर तुला थोडं बोलावतो संग.
काय बोलतोय? मग प्रेम म्हणून असे जबरदस्ती करायचे असतं का? प्रेम कशाला म्हणता माहितीये का तरी? मूर्ख कोणी
थांब ना 2 मिनिटं, मग पळू नको ना तू, जाऊ का राहिली तिकडं?
अरे कुणी जर बघितलं ना विनाकारण मार बसन.
नाही ना. नाही ना, तिकडे ते माणसं येईलच, थांब, ते पाहतील ती इकडंच या घरा इकडे.
काय नको, तुझं काय म्हणणं आहे ते सांग. आडूशाला लपायला मी काही चुकीचं काम नाही केलं.
माझं तेवढंच. माझं तेच म्हणणं आहे, तू हा म्हण मला.
असं कसं जबरदस्त हा म्हणू तुला? हा.
मी चांगलं दिसत का?
अरे हे बघ, तुला मी खूप चांगलं समजवते.
हम्म. हम्म.
तू एक काम कर, तुझ्या मम्मीला सांग, तुझ्या पप्पांना सांग, एखादी चांगली गरीब घराण्यातली मुलगी बघून तुझं लग्न लावून द्यायला.
हम्म. हम्म. तू चांगली नाही का?
बरं मी वाईट आहे.
मी कुठं म्हणलो वाईट?
मी वाईट आहे.
चांगली आहे?
नाही, वाईट आहे.
माझ्यासाठी चांगली.
हो, काय डोकं खाऊ रे.
मग काय खाऊ आता?
हा. हे बघ, मी ना
लाडू बुंदी आहे का बॅगेमध्ये खायला?
माझं डोकं खातो ते कमी आहे का?
डोकं नाही, तू हा म्हण मला, बाकीच काहीच नको सांगू.
मी नाही म्हणू शकत हा.
हा म्हण ना तू यार, एवढा भारी दिसतो ना मी.
तू मारायला आला होता काय मला?
मारायला नाही, माझ्या ऍक्शन आहे ती अशी.
घाबरले ना मग मी.
घाबरते का मला नाही, मी कोणाला काही नाही करीत.
पागल कोणीकडचा. हा?
मी परमिशन घेतल्याशिवाय हात सुद्धा लावित नाही.
मग आता काय करत होता?
मी सांगत होतो तुम्हाला, सांगत होतो.
ते बघ, टच करत नाही म्हणे, टच करतो.
अहो, तुम्हाला सांगू राहिलो ना हो. मी तुम्हाला आवाज आवाज घालतो, तुम्ही हा म्हणा मला.
मला लांबून बोलला. हे बघ, तुम्हाला आव जाऊ घर अशी माझी इच्छा नाही.
मला आवडते. बस.
हा, मी तुला आवडते हा तुझा प्रॉब्लेम आहे. मग आता मी जाते, माझा काय प्रॉब्लेम नाही, जाते मी.
म्हणजे नाही म्हणणार आहे का तुम्ही मला?
सरळ सरळ नाही म्हटल्याचा प्रकार आहे हा, कळत नाही का?
बर मी बघतो आता मग.
काय?
जा तुम्ही.
नाही नाही, काय बघणार? एक मिनिट, हॅलो, एक्सक्यूज मी, काय बघणार आहे?
मला ना, मी आता काय करायचं, मी आता वळात उडी मारणार आहे.
काय बघणार आहे म्हणजे? वळात उडी मारणार आहे?
हा, मला जागायचं नाही.
ए बाबा, कशा लोकच माझ्या पायी जीव देतो? आधीच माझ्या पायी दोन जणांनी जीव दिलाय.
मला तिसरा नंबर लागल.
अरे यार, कसं समजू याला? अरे पागल नको होऊ, जगामध्ये माझ्या इतर लय पोरी आहे.
मला तूच पाहिजे.
अरे समज रे.
काय समजू?
मला लग्न ठरलं.
कोणा संग?
माहित नाही.
त्याला मारीन मी.
नाही नाही, म्हणजे काय? त्याला मी मारशील?
तू माझी नाही तर कोणाचीच नाही.
<laughs> काय प्रकार आहे हा?
समजलं का?
काय प्रकार आहे हा?
तू फक्त माझीच.
अशी कशी जबरदस्ती?
ते बाकीच काय सांगू नको मला.
मग काय सांगू?
त्याला सांगितलं ना मी, मला आहे ना, मला फक्त तूच पाहिजे.
अरे पण माझ्या इतर तर या जगात लय पोरी, बरं माझ्यासारखे सात चेहरे अजून दिसणार आहे.
ते सात नाही पाहिजे मला, त्याच्यातला एकच तूच पाहिजे. आणि जर तू माझ्या संग लग्न नाही केलं ना, आणि तुझं ज्याच्या संग जमल ना, मी त्यांनाही मारील आणि मी मरल, तो लग्नच होणार नाही.
असं काय करतो तू?
मला आवडती म्हणजे विषय संपला.
अरे पण
काय? अरे पण काय तुला हाच म्हणावं लागेल.
बरं ठीक आहे, करते मी तुझ्याशी लग्न. तू काय वाळात बिळात उडी बिडी नको मारू, जीव बिव नको देऊ आणि नाही म्हणून कोणाचा जीव नको घेऊ.
एक तर दोन गेले, तिसरा गेला असता तुला डायरेक्ट मग लटकवला असता पोलिसांनी.
कोणी?
पोलिसांनी.
मा बापातले दम आहे आणि मी थोडी तर तुम्हाला सांगते जीव द्या. तुम्ही तुमच्या तुम्हाला उतरातो म्हणून जाते.
होत नाही राहत, होत नाही राहत.
घेते इंद्रल पेणून घेते मरून.
इंड्रेल विंड्रेल नाही, ज्याचं खरं प्रेम राहतं ना तो जीव देतो.
खरं प्रेम राहतं.
खरं प्रेमात कसं माहिती का, सायको नाही, खऱ्या प्रेमात शेवट आहे ना मेल्याशिवाय, म्हणजे मेल्यावर खऱ्या प्रेमात शेवट होत राहत.
त्याला सायको केस म्हणत्या. झक मारायचे.
पोर जी राहते ना ती काय करते माहिती का?
काय करते?
ती प्रेम करती आणि दुसऱ्या बरोबर लग्न कर.
पण मी प्रेम नाही केलं ना.
तू नाही केलं ना मग तू माझ्यावर प्रेम कर.
<laughs> मी नाही केलं ना. माझा काय विषय तुला खरं खरं सांगू का?
काय?
एकदम खरं खरं.
हा, पण तू लग्न माझ्या संगच कर.
आता मी सांगू का?
हा सांग.
मी प्रेम का नाही करत?
हम्म,
मला आत्ते भाऊ 4 आहे, मावस भाऊ 5 आहे, चुलत भाऊ 4 आहे.
हम्म, हम्म. हम्म.
किती झाले?
हम्म.
4 आणि 4 8 आणि 3 किती झाले?
हम्म.
किती झाले?
12.
हा. आणि राहिले सोयले मामाचे बी.
बर ते 15-16 धरून टाकू.
हा तर विचार कर. आणि घरामध्ये एकुलती एक बहीण आहे मी त्यांना.
मग?
जसं आपण मंदिरात जातो बरोबर, मंदिरात जाताना चप्पल कसं मंदिराच्या बाहेर काढतो, तसंच मी माझ्या हृदयातून आहे ना प्रेम करायचा हा विषय ना बाहेरच काढून ठेवला.
हम्म. हम्म.
प्रेम
मग आहे ना तू प्रेम कर, तसं नाही कळून नको देऊ. तुझ्या घरच्यांना सांग असा असा मुलगा आहे, चांगला मुलगा आहे.
अरे ते तुला कसं सांगू आता मी याला?
मग एक काम कर, ते ऍक्सेप्ट नाही करणार ना,
अरे ते तुला सोयीचं बी नाही ठेवणार.
मग आपण पळून जाऊ.
पळून जाऊ?
मग काय?
तुला काय मी काय साराट बिराट दिसलं काय? मी साराट पाहिले किती हाल होता त्यांचे.
मग काय? काही होत नाही, आपण परत घरी येऊ.
हा काला
मग मार खायला घरच्यांचा.
तू काय मार, मार नाही गरज आणि मी येणार नाही पळून.
मग तू लग्न नाही करणार का माझं?
तुला जर लग्नच करायचं माझ्याशी माझ्या घरी ये आणि माझ्या पप्पांना विचार.
काय विचारू?
लग्न करायचं ना तुला?
पप्पांसंग नाही करत, तुझ्याच संग करायचं.
अरे मग माझा हात मागेल ये.
कोणाक?
चालली मी.
थांब एक मिनिट, कोणाक मागायचा हात?
कोणाच माग? माझ्या बापाक मागायचा ना, माझ्या भाऊन का मागायचा ना?
कसं काय? कस काय?
मला त्याशी लग्न करायचंय.
तुझा हात त्यांच्या कस काय मागायचं?
मग ते माझे आई वडील आहे.
कस काय पण? तुझा हात तुझ्या कस राहणार आहे ना?
कस काय म्हणजे? तू फालतूगिरी का करतोय रे? मी काहीतरी महत्वाचा टॉपिक बोलते तुला.
मग?
तुला नसेल आई बाप, मला आहे.
हा का? मग काय करायचं सांग आता मला याच्यावर.
तुझं प्रेम आहे ना खरं, तर माझ्या घरी ये विचारायला आणि त्यांना विचार.
हा. नाही तर इड उडी मार बघ तुला.
अरे नको रे, उडी बिडी नको मारू. तुला घरी आई बाप आहे ना?
आहे ना.
त्यांना तू एकुलते एक आहे ना?
हा.
मग कशाला असं करतो? तुला नाही वाटत तू गेल्यानंतर तुझ्या आई बापाच काय होईल? एका पोरी कशाला जीव द्यायचा?
काय नाही म्हणा. नाही ते खरं आहे बरं का.
आणि मग मग तुझ्या भरोशा तुझ्या आई बाप जागता की नाही?
चांगलं नाही वाटत. हा.
याचा कधी विचार करायचा ना जरासा.
मग चल जाऊ दे, आपण मी ना घरी विचारून घेतो.
आता लगेच माझ्या घरी इकडं इकडं नाही.
मग चांगल्या कामाला आहे ना देरी काही कामाची नाही.
आता नको येऊ.
मग?
आता मी कॉलेजला जाते, कॉलेजहून घरी येते. घरी आले का तू उद्या सकाळी तुझ्या आई बापाला घेऊन.
बर.
हा आता जाय आणि घरीच आहे, जीव बिव देऊ नको. हा?
हा घरी जातो. ओके.
हा.
नक्की का?
करेल मी तुझ्याशी लग्न, तू घरी जा.
जाऊ का पण?
हा.
आता तू घरी जाय.
हम्म.
उद्या माझ्या बापा की.
चालेल, नक्की येईल बरं का मी.
हा नक्की, पण घरी जाय, जीव बिव देऊ नको.
हा, मी घरी जातो.
हा.
आईला खरंच लय भारी वाटलं.
काय?
सगळीकडे आनंद झालाय आता.
सगळीकडे?
हा.
बरं.
जाऊ का मग?
हा जाय.
चल बाय.
हा बाय. घरी जाय बर का.
हा हा.
वाळा बिळा जीव नको देऊ.
नाही नाही.
हा तिसरा नमुना आहे जो माझ्यासाठी जीव द्यायला निघालाय. आता याला कसं सांगू बरं? एक आधीच माझ्या जमेल आहे. मग आत्ताच्या जर पोरासंग लग्न नाही केलं ना, मग आता डायरेक्ट मा बापा जमिनीचा हिस्सा वाटा मागेन. मा बापाला सांगून देते याचं नाव, याच्या हातपायच काढून टाकायला होते तेव्हा याला अक्कल येईल. अक्कलच्या ना मी मरू दे.